नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण छान मसालेदार चटपटीत अशी साध्या सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी बघणार आहोत आणि याचबरोबर मी तिखट चपातीसुद्धा बनवली आहे. अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, नक्की करून बघा. रेसिपीला सुरू करण्या अगोदर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट्स पण मिळत राहतील. तर इथेही छान कोवळी, काही छोटी काही मोठी आहे, स्वच्छ धुतलेली अर्धा किलो भेंडी घेतली आहे. दोन पाण्याने व्यवस्थित धुतल्यानंतर ना छान ही भेंडी मी कोरडी करून घेतली आहे. आता ही आपण कापून घेऊयात. तर याचे दोन्ही देठं कापून घ्यायचे, त्यानंतर मध्यभागी चीर द्यायची आणि बघून घ्यायचं व्यवस्थित ही भेंडी चांगली आहे की नाही. आणि त्यानंतर मीडियम साईजची आहे त्यामुळे असे दोन तुकडे करून घेतलेत. आणि जर मोठ्या साईजची जर भेंडी असेल ना तर याचे आपण तीन काप करून घेणार आहोत. तर बघा ही अशी भेंडी मोठी जर असली ना तर तीन तुकडे करून घ्यायचे. आणि सर्व भेंडी इथे मी चिरून तयार करून घेतली आहे. आता फोडणी द्यायला घेऊया. कढाईमध्ये दीड चमचा तेल गरम करून घेतलंय, यामध्ये जिरं घातलंय, दे जिरं छान फुललंय. त्यानंतर ठेचलेला लसूण घातलाय, साधारण एक मोठा चमचा आहे. लसूण चांगला तेलावर लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. तर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत, ते आपण छान आता ह्या तेलावर फोडणीबरोबर परतून घेऊयात. कांदा छान हलकासा गुलाबीसर होईपर्यंत परतला गेलाय. आता यामध्ये कापलेली भेंडी टाकून घ्यायची आहे. भाजीसाठी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे पटकन भाजी शिजते किंवा परतते. तर साधारणतः मीठ घातल्यानंतर एखाद दोन मिनिटासाठी चांगली भाजी साईजला निम्मी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर बघा इथे भेंडी थोड्या वेळानंतर चांगली परतून झाली आहे. साईजला बऱ्यापैकी कमी दिसते, याचा अर्थ व्यवस्थित परतली आहे. आता भेंडी बऱ्याचदा चिवट होते, चिवट होऊ नये याकरता यामध्ये मी एक चमचा दही घातले. दह्यामुळे भेंडीला चिकटपणा राहत नाही आणि त्याचबरोबर छान चटपटीत अशी तयार होते. या व्यतिरिक्त दोन तीन थेंब लिंबाच्या रसाचे टाकू शकता किंवा आमचूर पावडर असेल तर तीसुद्धा वापरू शकता. आता भेंडी चांगली मिक्स करून घेतली दह्याबरोबर, यावर झाकण ठेवायचं. गॅसची जी आच आहे ती अगदी मीडियम ठेवली आहे. अधूनमधून झाकण काढून एकदा असं हलवून घ्यायचं, म्हणजे लक्षात येईल भेंडी कितपत शिजली आहे किंवा कढायला लागली तर नाही आहे ना. भेंडी जवळजवळ आता शिज शिजून झालीच आहे. आता यामध्ये ना काही आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. त्यात मी अर्धा चमचा हळद घातली आहे, दीड चमचा लाल तिखट पावडर आहे, सिंपल मसाला आहे एकदम, एक मोठा चमचा धनजिरा पावडर आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. या व्यतिरिक्त यामध्ये गरम मसाला किंवा मॅगी मसाला जर लहान मुलांना आवडत असेल ना तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. एवढ्या सिंपल मसाल्यांमध्ये खूप छान भेंडीची ही भाजी बनवून तयार होते. चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि आता मसालेसुद्धा कच्चे राहायला नको, कच्चा वास यायला नको, तर छान तीन ते चार मिनिटांसाठी ही भेंडी मी परतून घेतली आहे आणि तयार आहे छान चटपटीत मसालेदार अशी भेंडीची भाजी. आता आपण तिखट चपाती बघूया. जसं चपातीचं कणिक असतं अगदी तसंच मळून घेतलं आहे. थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं. छोटीशी याची पोळी लाटून घेते आता.
त्यानंतर ना यात थोडंसं लाल तिखट घातलं आहे, ओवा आणि जिरं एक चमचा मी थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं, त्याची जाडसर भरड टाकली आहे दोन ते तीन चिमूट. थोडंसं तेल घातलं आहे. कणिक मळताना यामध्ये बऱ्यापैकी मीठ घातलं होतं, त्यामुळे वरतून मीठ टाकण्याची गरज नाही आहे, पण मीठ कमी असेल तर ह्या मसाल्याबरोबर तुम्ही मीठसुद्धा घालू शकता. एकसारखा मसाला चपातीवर पसरून घेतला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे, हाताने थोडीशी प्रेस करून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये सुकं पीठ घालायचं आणि याची छान आता गुंडाळी करून घ्यायची. घड्यापाडात याची मी गुंडाळी करून घेतली आहे. त्यानंतर ह्या गुंडाळीचा आपल्याला ना असा रोल करायचा आहे. आता हा उंडा किंवा हा रोल असं तयार केल्यानंतर ना पुन्हा यावर सुकं पीठ घालायचं गव्हाचं आणि छान चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं. याला तुम्ही तिखट पराठा म्हटला तरीसुद्धा चालेल किंवा तिखट चपाती बोलले तरीसुद्धा चालेल. तवा गरम आहे, तव्यावर भाजून घेऊयात. ही चपाती भाजताना ना छान खरपूस अशी भाजून घ्यायची, नरम न होता छान थोडीशी कडक असली ना की भेंडीबरोबर खूप छान लागते. तेल लावून दोन्ही बाजूनी मस्त अशी भाजून घेतली आहे. आता वाढायला घेऊया. तर इथे मी सर्वात अगोदर भेंडी वाढून घेतली आहे. बघा खूप छान रंग आला आहे, छान मस्त मसालेदार चटपटीत अशी ही भेंडी होते. आणि याचबरोबर गरमागरम तिखट चपाती याबरोबर सर्व करते. परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. नक्की ही चपातीसुद्धा तुम्ही करून बघा. रेसिपी ना केल्यानंतर कशी झाली हे कमेंट्समध्ये मला कळवा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.